वाळू सत्याग्रह आंदोलनामुळे प्रशासनाने मोफत रेतीचे पास वाटप सुरू केले। कायर येथे मोफत रेतीचे पास वाटप। माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व घरकुल लाभार्थ्यांच्या आंदोलनाला यश। यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मागील एका वर्षापासून घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध नसल्यामुळे घराच्या बांधकाम बंद अवस्थेत आहे। प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध झाली नाही। त्यासाठी घरकुल लाभार्थ्यांसाठी मोफत 5 ब्रास रेती उपलब्ध करून द्या, या मागणीला घेऊन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात दिनांक मे 15ला चारगाव शिरपूर रस्त्यावरील पुलाजवळ निर्गुडा नदीपात्रात वाळू सत्याग्रह आंदोलन पुकारले होते। प्रशासनाने 5 दिवसात रेती उपलब्ध करून देण्याचे आश्वासन पत्रक दिले होते। त्याचाच भाग म्हणून आज दिनांक मे 19 सोमवारपासून तहसील कार्यालय यांच्या वतीने ग्रामपंचायत मार्फत घरकुल लाभार्थ्यांना रेती पास देण्यात आले। त्याचप्रमाणे कायर ग्रामपंचायत यांच्या वतीने घरकुल लाभार्थ्यांना रेतीचे पास वाटप करण्यात आले। यावेळी वाळू सत्याग्रह आंदोलनकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर, भाजप नेते दिनकर पावदे, सरपंच नागेश धनकसार, सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रवीण झाडे, सरपंच हेमंत गौरकार, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते।
मैं हसीना शेख बात कर रही हूँ। ग्राम पंचायत वालों ने एक रेती का आयोजित किया है, इसके लिए हमने रेती आयोजित की है। इसके हम बहुत
मेरे को एक बात बताओ कि आपके घरकुल योजना कब मिली?
हमारे को 24।
24-25 में।
हाँ।
अभी तक का रेती नहीं मिलने के वजह से आपका घर जैसे के वैसे पड़े वाला है।
हाँ, रेती नहीं मिलने से घर जैसा हो वैसा पड़ा हुआ है।
बराबर है कि नहीं? हाँ, से तो आज सरपंच साहब के हिसाब से रेती मिल रही है आपको, तो आप क्या बोलेंगे उसके हिसाब से?
तो बहुत आभार मानते हैं, ग्राम पंचायत वालों के से बहुत आभार मानते हैं
कि भाई हमको उपलब्ध करके दिए बा करके।
ये उपलब्ध करके दिए कर कर।
हाँ।
शशिकला रमेश टेका।
हाँ।
आम्हाला घरकुला दिले, पण आम्हाला रेती मिळत नाही आहे। का आम्हाला सरपंचानं त्याने करून दिल्याबद्दल आभार।
म्हणजे म्हणजे गेल्या एका वर्षापासून तुमचं घराचं काम बंद होतं?
बंद होता, तर रेती मिळत नाही म्हणून आमचं काम बंद आहे।
बंद, हां.
हो।
तर आता काम बंद आहे ना, आता अनशा याच्या माध्यमातून तुम्हाला रेती मिळाली।
हो, रेती सरपंच।
तर का बोलणार आहात तुम्ही त्याबद्दल? खरोखर त्यांचा आभार मानू का नाही म्हणून?
हो, सरपंचाचा आभार मानू।
आज दिनांक 19 रोजी शासनाच्या ज्या वाळू धोरण वाटपाच्या निमित्ताने आज घरकुल लाभार्थ्यांना आम्ही ग्रामपंचायतमध्ये बोलवलं आणि जे सचिव साहेबांना जे पासेस, सचिव साहेबांनी पासेस आणले होते, त्या पासेस घेऊन आम्ही सर्व घरकुल लाभार्थ्यांना वाटप केले. या निमित्ताने आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं आणि तसेच आमचे सरपंच संघटनेचे प्रवीण झाडे यांनासुद्धा निमंत्रण दिलं होतं आणि खांडल्याचे सरपंच हेमंतभाऊ गोकर यांनासुद्धा निमंत्रण दिलं होतं. तसेच इतर कर्मचारी आणि तलाठी डोळे साहेब हे सर्व या वाळू धोरणाच्या म्हणजे धोरणाकरिता इथं उपस्थित होते आणि सर्व लाभार्थीसुद्धा उपस्थित आहेत.
बरं, मला एक सांगा सरपंच साहेब, की बी हे खरोखर प्रशासन आपल्याला झुकलं असतं का, म्हणजे जागा झाला असतं का?
नाही.
अगर आज वाळू आंदोलन केलं नसतं सत्याग्रहांचा, तर हे झालं असतं का बा?
नाही, आज रोजी जे माननीय विजूभाऊ पिदुरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये जे आंदोलन आपण घेतलं होतं वाळू नदीत, आपल्या निर्गुडा नदीमध्ये, त्या आंदोलनामुळे शासनाला जाग आली आणि शासनाने हा निर्णय घेऊन ताबडतोब 5 दिवसामध्ये वाळू धोरणाचा वाटप केला. मी त्याकरिता माननीय विजूभाऊ पिदुरकर यांचं मी मनापासून आभार मानतो.
15 तारखेला आपल्या वणी तालुक्यात निर्गुडा नदीमध्ये जे विजूभाऊ पिदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाळू सत्याग्रह आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये माननीय वणीचे तहसीलदार साहेब धुरधर साहेब यांनी लेखी आश्वासन दिले की 5 दिवसात आम्ही लोकांपर्यंत पासेस देऊ आणि त्यांना रेती वाळू घाटातून नेण्यास आम्ही मोकळीक करू, अशी त्यांनी सूचना दिली आणि लेखी पत्र पण दिलं. आणि लेखी पत्र दिल्यानंतर त्या सूचनेनुसार त्यांनी अतिशीघ्र पद्धतीने जे आज पासेस कायर ग्रामपंचायतला मिळाले आणि त्यांनी जे कायर सरपंचांनी जे गोरगरिबांना, जे घरकुल लाभार्थी आहे त्यांना पासेस देण्यात आले आणि तिथून ते सर्व गोरगरीब आनंद व्यक्त करत आहे आणि त्यांचा जे घराचे बांधकाम अडकलेले होते ते आज ह्या रेतीमुळे आणि कमी दरात मिळत असल्यामुळे त्यांचं घर हे पूर्णत्वास जाईन, याच्यामुळे मी सुद्धा आनंद व्यक्त करत आहे. आणि <clears throat> माननीय तहसीलदार साहेब तसेच गटविकास अधिकारी साहेब यांनी ज्यांनी ज्यांनी ह्या वाळूच्यासाठी पासेससाठी ज्या पद्धतीने कार्य केले त्यांचेसुद्धा मी अभिनंदन करते. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाने शासन धोरण काढून गरिबांना, घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचं धोरण, या अनुषंगाने वणी विभागाचे तहसीलदार, पंचायत समिती वणीचे गटविकास अधिकारी यांनी शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे घरकुल लाभार्थ्याला 5 ब्रास वाळू देण्याचं पास या ठिकाणी कायर ग्रामपंचायतीला उपलब्ध झाले आणि कायरचे सरपंच सन्माननीय नागेश भाऊ धनकसारजी यांनी आम्हाला सांगितलं की विजूभाऊ, मी तुमच्या वाळू सत्याग्रह आंदोलनात येऊ शकलो नाही, परंतु आज आम्ही घरकुल लाभार्थ्यांना पास वाटप करत आहोत, तर आपण या ठिकाणी सदिच्छा भेट द्यावी बा. म्हणून मी शासनाने अतिशीघ्र पंचायत समिती, तहसील यांनी कारवाई करून या लाभार्थ्यांपर्यंत पास पोचविले आणि अशा या आनंदाच्या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं आणि आमच्यासोबत असलेले वाळू सत्याग्रहामध्ये समर्थन देणारे सहकारी सन्माननीय पेटूरचे सरपंच या ठिकाणी प्रवीणभाऊ झाडे, हेमंतजी गौरकर हे उपस्थित, सोबतच कायरगावचे सन्माननीय ग्रामपंचायत सभासद आणि उपस्थित सर्व घरकुल लाभार्थी, या लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर कायर ग्रामपंचायतच्या वतीनं पास वाटप केल्यामुळे आनंद दिसत आहे आणि लवकरच आम्हाला वाळू मिळून आमचे घर पूर्णत्वास जाईल याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आहे. तो आनंद कायम ठेवण्यासाठी, घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळवून देण्यासाठी कायरचे सरपंच, इथले सचिव, ग्रामसचिव आणि तलाठी हे हिरिरीने प्रयत्न करतील. मी प्रशासनाचं अतिशीघ्र अंमलबजावणी केल्याबद्दल या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.